लोणंद येथील वार्ड क्रमांक 14 मधील मोबाईल टावर उभारणे तात्काळ थांबवा अन्यथा आत्मदहन करणार. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक 14 मधील नागरी वसाहतीत ग्रामस्थांना कुटुंबांना धोकादायक परिस्थिती असताना नगरपंचायतीने मोबाईल टावरचे काम करण्यास परवानगी दिलेली आहे, परंतु 2022 पासून ग्रामस्थांच्या तक्रारी वाढलेल्या असून संबंधित टावर उभा करणे तात्काळ थांबवावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे 26 जानेवारी रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा सागर गोवेकर यांनी निवेदन देऊन केलेला आहे. याबाबत नगरपंचायत लोणंदचे मुख्याधिकारी गायकवाड यांना शिष्टमंडळ भेटून टावर बांधणी तात्काळ थांबवावी अशी मागणी केलेली आहे.
14 ज्योतिबा नगर येथे जो अनधिकृत मोबाईल टॉवर उभारण्यात येत आहे त्याच्या विरोधात CO साहेब यांना निवेदन देण्यासाठी ज्योतिबानगर येथील सर्व रहिवासी जमा झाले आहेत आणि त्यांनी त्या स्वरूपाचं निवेदन CO साहेबांना दिलं आहे.
ग्रामस्थांचा विरोध पाहता तातडीने टावर उभा करणे बंद करावे अशी मागणी करण्यात येत आहे.
CO साहेबांनी हे काम आम्ही त्वरित थांबवतो असं आम्हाला तोंडी आश्वासन दिलं आहे आणि याची जर कारवाई नाही झाली तर ज्योतिबानगर येथील सर्व रहिवासी आंदोलन करतील असं मी इथल्या याद्वारे निवेदन करत आहे.
मी ज्योतिबानगर इथले रहिवासी असून आमच्या जो रहिवासी एरिया आहे तर तिथं मोबाईल टॉवर जो सूरज शेळके हे अनधिकृत्या चुकीची परवानगी घेऊन जे बांधकाम जे सुरुवात केलेली आहे तर ते थांबवण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी CO साहेबांकडे आज आलो होतो. तर त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे की ते थांबवण्यासाठी इंजिनियर पाठवून ते त्वरित थांबवण्यात येईल असं त्यांनी आम्हाला फक्त तोंडी आश्वासन दिलेलं आहे. जर याच्यावर त्यांनी काही प्रगती केली नाही किंवा तो टॉवर थांबवण्यासाठी कोणती ॲक्शन नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या 26 जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसच्या इथे आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तर आम्ही हेच याद्वारे सांगू इच्छितो की हे मोबाईल टॉवर जो सर्वांच्या आरोग्यास घातक आहे तर तो त्वरित थांबवण्यात यावा.